नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल फर्स्ट टाईम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस् डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, आता government medical college, private medical college आणि डीम्ड मेडिकल कॉलेज यामध्ये काय डिफरंट आहे तुम्ही थंबनेलवर असं बघितलंच असेल तर त्याबद्दल आपण हे सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला आज मी सांगणार आहे. हे बघा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजे हे hundred percent government medical college असतात, ज्यामध्ये S C, S T, O B C, open, E W S, O B C, N T C, N T D ज्या काही अदर कॅटेगरी आहेत या सर्व हे गव्हर्नमेंट कॉलेज असल्यामुळे इथे तुम्हाला जी काही डेव्हलपमेंट फी, जी काही ट्युशन फी आहे, जी काही डेव्हलपमेंट फीस आहे ती तुम्हाला लागत नाही. म्हणजे तुम्हाला एक कुठलं जरी मेडिकल कॉलेज असेल तर तिथं मॅक्झिमम तुम्हाला पर कॅटेगरी वाईज म्हणजे मॅक्झिमम ओपन कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल तरी त्याला एक साठ ते सत्तर हजार रुपये फक्त तुम्हाला चार्जेस तो लागत असतो, फीस फक्त. ओपन कॅटेगरी असेल, एस सी एस टी असेल तर तुम्हाला कुठल्याच प्रकारचं खर्च लागत नसतो आणि कुठल्याच कॅटेगरीला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कुठल्याच प्रकारचा जास्त खर्च लागत नसतो, किरकोळ खर्च लागत असतो, बरोबर आहे. M B B S, B M S, B H M S, B S C nursing, other जेवढे मेडिकल कोर्सेस असतील या कॉलेजच्या यासाठी आहे. फक्त हे गव्हर्नमेंट कॉलेज अंतर्गत जर ज्या विद्यार्थ्यांना मेरिट थ्रू तुमचं ॲडमिशन होत असेल, तुमचे स्कोअर जास्त आहे, तुमचं मेरिट थ्रू ॲडमिशन होत असेल आणि तर या विद्यार्थ्यांना तुम्हाला इथं स्कोअर जास्त असेल, ॲडमिशन मेरिट थ्रू झाल्यानंतर तिथं तुम्हाला ज्या कमी खर्च हा कमी लागत असतो. ओके, तर आता प्रायव्हेट कॉलेज म्हणजे काय? प्रायव्हेट कॉलेज म्हणजे एक हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हटलं जातं. हंड्रेड पर्सेंट प्रायव्हेट कॉलेज असतं, पण तुमचा हा गव्हर्नमेंट ते मेरिट कोट्यामधून आणि राऊंड थ्रू ॲडमिशन होत असतं, मग आपण त्याला एक सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणतो. सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये तिथं काय की तुम्हाला तिथं जी काय आहे ती स्कॉलरशिप तुम्हाला मिळत असते. एक तर स्कॉलरशिप मिळते किंवा तुमची जी काही पर्सेंट असेल, जसं S C S T O B C असेल, एस सी एस टी असेल त्यांना हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप माफ असते, किंवा तुम्हाला ओबीसी असेल तर त्या फिफ्टी पर्सेंट तुम्हाला फीसही माफ असते. एस सी एस टीला हंड्रेड पर्सेंट जी काही ट्युशन फी आहे ती ट्युशन फी तुम्हाला माफ असते, म्हणजे तुम्हाला फी भरावीच लागत नाही. आता जर ओबीसी कॅटेगरी असेल, जर ज्याला दहा लाख रुपये फीस असेल एम बी बी एस कॉलेजची, तर त्याला फिफ्टी पर्सेंट म्हणजे पन्नास म्हणजे पन्नास टक्के एक पाच लाखच्या आसपास तुम्हाला फीस ट्युशन फी भरावी लागते. आणि डेव्हलपमेंट जो चार्ज असतो तो डेव्हलपमेंट चार्ज सुद्धा एक तुम्हाला साठ सत्तर हजार रुपये भरावा लागतो. ओपन कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल तर सेमी गव्हर्नमेंटमध्ये त्याचं ॲडमिशन झालं, राऊंड थ्रू ॲडमिशन झालं तरी सुद्धा त्याला जी काही फुल फीस असेल ओपनची ती एक दहा लाख असेल तर तुम्हाला दहा लाख सुद्धा तुम्हाला भरावे लागतात. हे सेमी गव्हर्नमेंटसाठी म्हणतो आपण. सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे राऊंड थ्रू ॲडमिशन होतं म्हणून आपण त्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, ते कॉलेज हे प्रायव्हेटच असतं. ओके, एस सी एस टीचा विद्यार्थी असेल, जर ॲडमिशन झाला असेल तर त्यांना कुठल्याच प्रकारचं ट्युशन फी भरण्याची गरज येत नाही. जी काही किरकोळ एकदम डेव्हलपमेंट फी आहे ती डेव्हलपमेंट फी फक्त त्यांना भरावी लागते. ओके, तर आता डीम्ड कॉलेजबद्दल बघूया आपण की डीम्ड मेडिकल कॉलेज म्हणजे काय. डीम्ड कॉलेज म्हणजे हे एक एम सी सी थ्रू त्यांचं हे रजिस्ट्रेशन होत असतं, त्यांच्या थ्रूचे मेरिट वगैरे ॲडमिशन होतात. आणि डीम्ड कॉलेज म्हणजे हे हंड्रेड पर्सेंट प्रायव्हेट असतं. फक्त जे काही ॲडमिशन होतात हे गव्हर्नमेंट कोट्यातून, म्हणजे जे काही गव्ह राऊंड थ्रूच ॲडमिशन होतात आणि हे सुद्धा मेरिट थ्रू ॲडमिशन होत असतात डीम्ड कॉलेजमध्ये, जिथे कुठल्याही प्रकारची तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. S C, S T, O B C, E W S, open कुठलं जरी कॅटेगरी असेल तरी तिथे तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी असो किंवा कास्ट सर्टिफिकेट जरी असेल, कुठले डॉक्युमेंट जरी पूर्णपणे असेल तरी तुम्हाला तिथं कॅटेगरी बेनिफिट मिळत नसतं. त्याला आपण डीम्ड कॉलेज म्हणतो. डीम्ड कॉलेजचा जो मेरिट आहे हे थोडं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि एक सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, जसं मी प्रायव्हेट कॉलेज सांगितलं तुम्हाला, तर त्या कॉलेजपेक्षा त्यांचं मेरिट हे कमी जातं. त्यांची स्वतःची युनिव्हर्सिटी असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही प्रवरा मेडिकल कॉलेज असेल, डी वाय पाटील असेल, भारती विद्यापीठ आहे, यांची स्वतःची सेल्फ म्हणजे स्वतःची युनिव्हर्सिटी आहे आणि गव्हर्नमेंट रूल्स रेग्युलेशन हे सर्व गव्हर्नमेंटचेच असतात. फक्त प्रायव्हेट म्हणजे डीम्ड म्हणजे हंड्रेड पर्सेंट प्रायव्हेटमध्ये येतात, ज्याच्यात कुठल्या प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट वगैरे मिळत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, सर्व गोष्टी डिटेल्समध्ये जर समजल्या असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्या पर्यंत पोहोचेल. आणि हा, जर तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट मिळेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.